Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे बुधवारचा, I think मंगळवार की बुधवारचा आहे, मला आता आठवत पण नाही आहे. तर त्या दिवशी पाणी येणार नव्हतं. तर मी जेव्हा किराणाचा व्हिडिओ केला होता तेव्हा बघा सांगितलं होतं की उद्या पाणी येणार नाही, म्हणजे त्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर रात्रीच सगळं पाणी भरून ठेवलेलं मी, म्हणजे जे काय मशीन दरवेळेस भरते मशीन, टाकी एक मोकळी केलेली होती माझ्याकडे, जे टाकी जे काय बारीक सारीक होतं टप वगैरे ते सगळं रात्री भरून ठेवलेलं. आणि सकाळी आता उठले मी, आज लेटच उठलेले, रात्रीच पाणी भरून ठेवलेलं सगळं त्यामुळं. पण हे दोन पातेले पण म्हणलं भरून ठेवावीत प्यायच्या पाण्यानं, जर कमी पडलं तर त्यासाठी. आणि आज लवकर उरकायचं होतं काम. ज्या दिवशी पाणी येणार नसतं ना त्या दिवशी 7-8 वाजता पाणी जातं, मग दिवसभर पाणी येत नाही, संध्याकाळी पण येत नाही, त्याच्यामुळे मग काम पटपट उरकावे लागतात. तर नेहमीप्रमाणे आता स्वयंपाक आधी करायला घेतला म्हणलं, आणि बाळ पण होतं, अरुणा पण होती, त्यामुळं सगळ्यांचं म्हणलं आंघोळी वगैरे पटपट उरकल्यानंतर सगळं काम, कपडे वगैरे लवकर धुतले की म्हणजे बरं पडतं, नाहीतर वरच्या टाकीतलं पाणी एकदा संपलं की मग प्रॉब्लेम होतो. आणि सगळ्यांचं तेच असतं, सकाळ ज्या दिवशी पाणी येणार नसतं त्या दिवशी सगळे पटपट कामं करून घेतात सगळे. आणि मग कधी पाणी संपल याचा काय नेम नसतो. एकदा टाकी भरून ठेवलेली होती, दोन्ही पण टाक्या भरून ठेवलेल्या होत्या, पण काय सांगू शकत नाही की पाणी संपलं वगैरे. तसं भरून ठेवलेलं, पण संध्याकाळी येणार नव्हतं, म्हणजे दिवसभर तर येतच नाही, संध्याकाळी येत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी कमी दाबाने येणार आहे सांगितलेलं, मग कमी दाबाने येणार म्हटल्यानंतर खराब पण येतं आणि कधी रात्रीचं कधी पण 3-4 वाजता येतं, आणि त्याच्यामुळं कोण चालू करतं मोटर, कोण नाही करत, त्या पाणी भेटतं नाही भेटत, त्यामुळं मग आदल्या दिवशी सगळे एकदा कामं झाली ना, मी परत मग सगळे मोकळे झालेले भांडे भरता येतात, असं होतं. त्याच्यामुळे मग पटपट सगळी कामं करायची असतात. मग मी उठले होते, बाकी सगळेजण झोपलेलेच होते. मग मी पहिला घेतला टिफिन बनवायला, टिफिन पण द्यायचा होता. तर आज बनवणार होते वांगी, तर वांग्याचं देणार होते सुक्कं करून टिफिनला. मग इथं पीठ मळून ठेवलं आहे, भात झालेला होता, भात पण वरती ठेवले आहे बघा गॅसवर दाखवलेला. आणि इथं आता वांग्याची तयारी करून घेत होते. तर पावशेर वांगी कालच घेतलेली, तर सगळ्यांसाठी एवढी इनफ होती आमच्या तिघांसाठी. आणि सगळ्यांसाठी दोन दोन अशी होती, म्हणजे तिघांसाठी अशी 6 वांगी होती, 6-7 वांगी होती छोटी छोटी. मग ते कट करून अशी सुक्की वांगी करणार होते टिफिनला. आणि त्याच्यामध्ये माहिती आहे ना, आपण बोलतो की दुष्काळात 13वा महिना, तसंच होतं. काही पण बघा, आपण गडबडीत काम करायला जावा, दुष्काळात 13वा महिना काय नाही काय होतच असतो. तर मसाला नव्हता नेमका माझ्याकडे, तर मग आता मी लगेच लागले मसाला करायला, कारण लसूण खोबरं कोथिंबीरीचा मसाला लागणार होता वांग्यासाठी. मग लगेच वांगी चिरून ठेवली मिठाच्या पाण्यामध्ये, काळी पडू नयेत म्हणून. आणि मग लसूण इथं सोलायला घेतला. म्हटलं लसूण खोबरं कोथिंबिरीचा मसाला जास्त बनवून ठेवावा, संध्याकाळच्याला पण होईल. मग इथे घेतला मसाला कराय. तर जसं मी म्हटले दुष्काळात 13वा महिना, तसंच सेम झालं आणि गडबडीच्या टायमिंगला तेल संपलेलं होतं. तर रात्रीच तेल संपलेलं होतं. तर आत्ता मला आठवलं की मंगळवारचा हा व्लॉग आहे आणि सोमवारी रात्री स्वयंपाक करताना मी चपातीला फक्त तेल नव्हतं, तर मी तेल काढलं नाही, कारण किटली घासायची होती, त्यामुळं तेलच मी काढलं नाही. म्हटलं जाऊ दे, किटली घासायची, परत किटलीमध्ये तेल काढलं की परत ती घासायला लेट होईल, त्यामुळे किटली सगळ्या कालवणाला वगैरे सगळं तेल सगळं संपवून टाकलं किटलीतलं आणि चपातीला तेल नव्हतं. मग म्हटलं डबा आता फोडायला नको, तर मी तूप लावलं चपातीला, चपातीपुरतं तूप लावून घेतलं आणि म्हटलं सकाळ बघू. तर सकाळ यायचा तो प्रॉब्लेम आलाच. भाजीला नेमकं तेल नव्हतं आणि मला डबा खोलावाच लागला, कारण सगळे झोपले होते. तरी ह्यांना मी उठवत होते की मला तेल काढून द्या, मला भाजीला तेल नाही. तर हे काय उठले नाही, नंतर काढतो म्हणले, नंतर उठल्यावर काढतो. तोपर्यंत यांच्या उठेपर्यंत मी थांबायचं म्हणजे मला काय ते पॉसिबल नव्हतं, कारण पाणी नव्हतं आणि त्याच्यामुळं आम्हाला कामं उरकायची होती पटापट. मग म्हटलं यांच्या भरवशावर थांबून काय उपयोग नाही, आपलं आपण ओतावं किंवा काढावं. मग मी लागले तयारीला, म्हटलं जसं येईल तसं. कधीच मी डबा खोलला नव्हता याच्या आधी, कारण भरपूर वर्षातून आम्ही हा डबा घेतला. अगोदर घ्यायचो आम्ही, पण हेच मला काढून द्यायचे, हे यांच्याकडूनच मी वतून घ्यायचे दरवेळेस तेल. मी कधीच ते काढलं पण नाही आणि कसं काढतात हे पण मला माहीत नव्हतं, पण यावेळेस मलाच काढावं लागलं. तर मी आधी काढलं होतं बऱ्यापैकी, त्यातलं व्हाईट कलरचं जे झाकण असतं ते कसं काढायचं मला कळत नव्हतं. मग मी परत यूट्यूबला व्हिडिओ बघितला, कसं काढतात बघितलं आणि नंतर ट्राय केलं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं निघालं. त्याच्यानंतर किटलीमध्ये थोडंसंच तेल ओतलं, कारण ओतताना पण पूर्ण भरलेला डबा असतो, त्यामुळे हपकत हपकत असं इकडं तिकडं उडतं तेल डब्यातलं, व्यवस्थित वता येत नाही एकट्या माणसाला. तर त्यामुळे मी थोडंसं जेवढं लागणार होतं ना भाजी ह्याच्यापुरतं तेवढंच काढलं तेल आणि बाकी डब्याला जसं आहे तसं झाकण लावून ठेवलं. म्हणलं हे आल्यानंतर परत देतीलच तेल काढून, त्यामुळं मग नॉर्मली आत्तापुरतं काढून घेतलं. तर लगेच घेतलं वांगं बनवायला. तर कुकरमध्येच मी दरवेळेस बनवते, तर मला असं येतच नाही कढईमध्ये वगैरे शिजत नाही, त्यामुळं प्रॉब्लेम होतो, परत कुकरमध्ये ओतावं लागतं. त्यामुळे मी डायरेक्ट कुकरमध्येच करते आणि एक पण शिट्टी नाही काढत, थोडंसंच ठेवते, लगेच वाफेवरती शिजतं. कारण हॉकिनचा पण कुकर आहे आणि याच्यामध्ये लगेच मटणालासुद्धा एकसुद्धा शिट्टी काढावी नाही लागत, लगेच शिजतं, थोडेसेच वेळ ठेवावं लागतं. तसंच वांग्याचं पण करते. आणि दरवेळेस काय होतं, आमच्या दोघांपुरतं करायची सवय, एखादं जरी माणूस वाढलं ना तरी व्यवस्थित मला जमतच नाही, काय नाही काय कमी जास्त पडतं, जास्त तर नाही कमीच पडतं. तर मग आजचं थोडंसं वांगं डल झालं, म्हणजे एवढं चांगलं नव्हतं झालं असं हे म्हणत होतं. तर गेल्या वेळेस मी जे वांगं दिलेलं ह्यांना करून, ते लय आवडलेलं ह्यांना.
आ
आणि इवन त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्या ऑफिसमधले त्यांचे आहेत कलिग, ते दोघं शेअर करतात डबा, तर त्या दोघांना वांगं लय एकदम भारी झालेलं, लय भारी म्हणजे आवडलेलं दोघांना पण.
रवा बनव. तुला काय देऊ?
ते घरी आल्यावर सांगत होते की मला
रवा खाणार ना मँगोचा?
आज वांगं छान झालेलं आणि ह्यावेळेस पण मला वाटलं आवडेल, पण ह्यावेळेस काय एवढं चांगलं झालं नव्हतं. ते घरी आल्यानंतर मी विचारलं की वांगं कसं झालेलं, तर म्हणले आजचं काय जरा नव्हतं एवढं व्यवस्थित झालेलं. तर मला एक जरी माणूस वाढला किंवा काय अंदाजच कळत नाही अजिबात, काय माहिती काय आहे. पहिल्यापासूनच 2-3 माणसांचं करायची सवय लागली, त्याच्यामुळं थोडं जरी एक्स्ट्राचं कोण वाढलं किंवा काय झालं अंदाज पण येत नाही आणि सगळं मग इकडं तिकडं मीठ कमी जास्त चटणी वगैरे होऊन जातं. जास्त माणसांचा अजूनपर्यंत मला अंदाज नाही आहे काय करायचा. तर जाऊ द्या, तर वांगं तर झालं. त्याच्यानंतर आता मी नाश्त्यासाठी बनवते शिरा. तर जेव्हा अरुणा आली होती त्या दिवशी मी मँगो शिरा बनवलेला आणि थोडासा राहिला होता नाश्त्याचा, तर तसाच होता घरात. ती आल्यानंतर न तिनं 4 वाजता बाळाला तो चारला, त्याला एवढा आवडला की तो खातच राहिला खातच राहिला, एवढा त्याला आवडलेला तो शिरा. मग अरुणा म्हणले की मामी आज पण मँगो शिरा बनवा तुम्ही. म्हणलं चालेल. मग आज पण मग मी मँगो शिरा बनवाय घेतला आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता रेसिपी ह्याची. तर खूप मस्त, फक्त मी गेल्या वेळेस जो केलेला त्याच्यामध्ये थोडा आंबा कमी पडलेला, त्यामुळे आत्ताच्या ह्या वेळेस मी ह्याच्यामध्ये ना आंबा जास्त टाकलेला, म्हणजे आंब्याचा रस, त्यामुळे तो एकदम मस्त आणि भारीच झालेला शिरा आंब्याचा. एकदम टेस्ट एकदम म्हणजे एकदम छान झालेली. तुम्ही नक्की करून बघा. एकदम करायला सोपा, आपण जसा नेहमीचा रवा करतो तसाच सेम करायचा आहे, फक्त त्याच्यामध्ये आंब्याचा रस ॲड करायचा आहे. मँगो फ्लेवरचा शिरा लगेच तयार होतो आणि छान पण लागतो. जोपर्यंत आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत तर करा. आणि मी तर अजून आत्तापर्यंत 2 वेळा केला आहे ना, अजून पण आता जोपर्यंत आंबे आहेत तोपर्यंत सारखा करत राहीन. छान लागतोय टेस्टला. तर मँगो शिरा इथं रेडी झाला आहे. तर त्याच्यानंतर घेतला झाडू मारायला, टिफिन वगैरे देऊन हे गेले. तर दरवेळेसप्रमाणे मी ना काम झाल्याशिवाय आता आंघोळच करत नाही. कपडे वगैरे धुताना एवढा घाम येतो. तर मशीनचं तर काम करून घेतलं आहे, आता घेतलं होतं, पण आज मशीन सगळी पाण्यानं भरलेली, त्यामुळं हलवता येणार नव्हते. त्यामुळे आज हातानंच कपडे धुवून पिळून सगळे हे करायची होती. त्यामुळे तर म्हटलं आज काय आंघोळ करायलाच नको कपडे धुतल्याशिवाय. मग आता घेतलाय झाडू मारायला आणि इथे आंब्याच्या 2 पेट्या होत्या, मग त्याच्यातले सगळे पिकलेले आंबे वगैरे काढले, एकच बॉक्स ठेवला, एक बॉक्स टाकून दिला. तर इथे बघा साईडला पाणी भरून ठेवलेलं आहे. तर मग नेहमीप्रमाणे सगळं किचन वगैरे ओके केलं. इथे भात वगैरे आहे कुकरमध्ये, वांगं आहे बघा जे केलं होतं ते. तर त्यांना टोमॅटो काकडी वगैरे सॅलड दिलेलं, त्याच्यातलं टोमॅटो तिथे राहिलेले अर्ध. तर आता जेवताना मग नंतर आम्ही ते खाणार. इथे भात आहे रेडी.
तर किचन वगैरे तर आवरलं, आता फक्त धुवायची होती ती कपडे. आणि इथे बघा ही दोन सकाळची पातेली भरून ठेवलेली, छोट्या छोट्या बॉटल जे काय असेल ते भरून ठेवलेलं. तर हॉल बेडरूम वगैरे झाडला, त्याच्यानंतर किचनमध्ये आले, किचन सगळं स्वच्छ केलं. आणि या दोघांनी बघा पेप्स्या काल घेतलेल्या आणि तशीच पाण्यासकट अर्धी भर म्हणजे पेप्सी होती त्याच्यात, ती तशीच किचनच्या खाली टाकून दिलेली. डस्टबिन तिथं असला ना तरी डस्टबिनमध्ये कधीच ही दोघं टाकत नाहीत, जसं हाताला येईल तसं कुठं पण फेकतात. मग ते डस्टबिनमध्ये पडलं नाही पडले अजिबात बघत नाहीत. तर तिथला दररोज मला व्यवस्थित असा झाडू मारून घ्यावा लागतो. तर कचरा पण भरपूर होता, कचरा पण टाकायचा बाकी होता. तर आता धुवायला लागले कपडे, तर कपड्याची बारी आली. तर लादी पुसून घेते आधी आणि त्याच्यानंतर कपडे. तर आज थोडं लवकरच काम झालेलं, 12ला सगळं काम ओके झालेलं माझं. आणि माझी नंतर आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे सगळं मी केलं. आणि आता 1 वाजलाय, आम्ही बसलोय जेवायला. तर आदिराज म्हणत होता माझा पण व्हिडिओ घे, मग त्याचा पण घेतला. तर हा शॉर्ट व्हिडिओ मी बनवला होता. तर आजच्या जेवणामध्ये बघा काय आहे, चपाती आहे, आमरस, वांग्याची भाजी आहे आणि टोमॅटो जे मी टिफिनला दिलं होतं त्याच्यातलं अर्धे ते मी घेतले खायला. तर असा होता जेवणाचा मेनू. आम्ही सगळेजण बसलोय जेवायला, या तुम्ही पण जेवायला. आणि असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.